मोठ्या प्रमाणात Kudus नाका परिसरात नागरिक एकवटले आहेत. याच ठिकाणी Kudus ग्रामपंचायतचे उपसरपंच सुद्धा या ठिकाणी उपस्थित. नक्की आपण त्यांना जाणून घेऊया, त्यांच्या भावना विचारून घेऊया की राहुल गांधींचे समर्थक का वाटते आपल्याला या ठिकाणी येणार आहेत त्यात.
राहुलजी गांधींनी जी भारत जोडो यात्रा पूर्ण देशभर चालू केलेली आहे, तर त्यांनी ज्या मुख्य मागण्या आहेत, देशाची जी व्यवस्थेची जी वाट लागलेली आहे त्याच्या विरोधात त्यांनी जी यात्रा काढलेली आहे, तर भारत एकत्र करून आणि त्यांच्यामध्ये जनजागृती करण्याचं सध्या त्यांनी काम चालू केलेलं आहे. यामध्ये रोजगार असू दे, महागाई असू दे किंवा आपला डॉलरच्या हिशोबात आपला रुपया जो घसरतोय त्या बाबतीत असू दे, त्याच्यानंतर मोदीजी कधी प्रेस कॉन्फरन्स घेऊन नोटबंदीचं काय झालं त्याबद्दल काही सांगत नाही आहेत. जे आपले तरुण आहेत, तरुणी आहेत, त्यांच्या शिक्षणाची वाजवा झालेली आहे. तर असंख्य प्रश्न झालेले आहेत देशामध्ये आणि गरीब गरीब होत चाललेला आहे आणि श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे. कर्जमाफी श्रीमंतांची होते पण गरिबांची होत नाही. हे सगळे प्रश्न जे आहेत ते कोणीतरी मांडले पाहिजेत आणि त्याचं माध्यम म्हणून राहुलजी आज पूर्ण देशभर फिरून आणि सर्वांना जागृत करत आहेत. आणि चार पार असं पंतप्रधान बोलतात, याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, जर 400 सीट त्यांना मिळाल्या तर त्यांना संविधान बदलायचं आहे आणि त्याच्यासाठी ते ईव्हीएम घोटाळे पण करतील आणि सगळ्या गोष्टी ईडी, सीबीआय सगळ्या लावून आणि कसा बसा ते 400 पर्यंत पोहोचायचं आहे आणि संविधान संपवायचं आहे. हा षडयंत्र आहे आणि हा डेमोक्रेसी संपून हुकुमशाहीकडे देश चाललेला आहे. याला कुठेतरी जनतेनेच थांबवणं गरजेचं आहे. आज जनतेची बाजू जनतेने मांडली पाहिजे आणि माझं सगळ्यांना निवेदन असेल की ज्या ज्या ठिकाणी ईव्हीएम मशीन असतील, मशीन आपण जेव्हा वोटिंग करणार आहोत त्यावेळेस या मशीनवर लक्ष द्या आणि बोगस वोटिंग जे आहे थांबवा.